मित्रांनो, सर्जा पण पळाला बाहेर. किती होत पळाला फक्त सांगा काय नको.
तिसऱ्या गटात पळाला.
कशी कोणावर?
भारत नांदेड सिटीचा किरण जीवनाप्पांचा भारत.
चांगली पाहिजे ना गाडी? गाडी चांगली पाहिजे ना?
चांगली.
एकच अंदाज सर्जाच फक्त, दुसरं
हो सर. नाही बाज आता उद्या गोरेगाव.
होय ना? चालते, उद्या कोरेगावला बाजा एकदम जुळत नाही ना बाया, सगळं दोन्ही आणायचं.
नाही नाही, शंभूचा आज पेपर आहे डिप्लोमाचा.
शंभर हजार कुठे त्यामुळं का?
हा, त्यामुळे.
ओके, शुभेच्छा. नमस्कार, बऱ्याच दिवसांनी दिसलाय, आम्ही कमी आहे.
नमस्कार. इकडे <laughs> तुम्ही जेवण वजीर आणलाय.
काय म्हणताय, कसं कसं आज नियोजन कोण कोण होतं? पळला आता सगळं खरं ही पण आजचं पण मैदान मोठं आहे, पुसेगाव चाललंय, कसं काय नियोजन राहतील काय?
नाही, एकवीस मध्ये. पुष्कळी का आजच्याच गाड्या पळलेल्या, हीच नियोजन राहील.
होय का?
हम्म ह्यातच उलट पलट काहीतरी होणार राहिलेल्या गाड्यांचं.
होय का?
हा,
म्हणजे आज बऱ्यापैकी सगळी नियोजन तीच आहेत का?
तीच पैरे जेणेकरून मग आदली बदली होणार ह्यातलं एखादा अर्धा ह्यांच्यात ह्याच ह्यांच्यात बदली बदला कधी होणार राहणार ह्यांच्यात फक्त.
होय का?
हम्म हो हो शंभर टक्के.
म्हणजे हे लगेच इथंच ओळखून जायचं का आधीच आपण? आपले किती बैल दिसतील पुसेगावला काय काय?
दोन आहे ते.
दोघांचं पण नियोजन झाले ते.
हो, एकाच पावती टाकली, एकाचा आज पळायचं ते पायरा आहे.
हा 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 म्हणजे तीच पहिरं काय असेल ते आहे ना.
तो पायरा नाही तर मग बदला खदली करायची, काय जुळलं नाही तर.
होय का?
हा,
आता घरची कुठली कुठली आहेत आपल्या?
घरीच सगळी बैल आहे ती, नऊ दहा बैल आहेत अजून, चार वासरं आहेत, सहा बैल आहेत.
कुठली कुठली? होय का? हा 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 म्हणजे चालूच आहे सगळं आहे ना मागं मागं.
चालू आहे, सगळं चालू आहे.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो आज नऊ बारा आज महाराष्ट्र केसरी मैदान, त्या मैदानात कोणकोणती बैल आहेत या व्हिडिओ मार्फत पाहूया. बरीच बैल आहेत जी आता गटपास झाली ती पण पाहूया. चला मित्रांनो, व्हाईट गोल्ड चिके पण आलाय नऊ बारा खटाव मैदान. ड्रायव्हर किती वाजता आला काय?
आलो लवकर.
किती वाजता निघाला?
हम्म, सकाळी निघलो पाच वाजता, पाच सहा वाजता निघलो.
अं, किती वेळ गटात आहे काय?
वीस मध्ये.
वीस मध्ये आहे का?
हम्म.
आता पाणी करायचं चाललंय ना. किती लांब पडलं का? जवळ आहे ड्रायव्हर?
आम्हाला वय आम्हाला ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर असेल इथून.
लवकर यायला लागतंय ना ड्रायव्हर, असं काय असल्यावर बरं अंतर असल्यावर ना
हम्म. नाही, लांब अंतर असलं लवकर यायला लागतं व्हायचं विश्रांती.
आहे ना, बैलाला पण विश्रांती ना.
हम्म.
ते मित्रांनो बघा, व्हाईट गोल्ड चिके पण आलाय मैदानात. गरकरांचं वादळ. नमस्कार.
नमस्कार.
वादळ वादळच आहे की नाही?
हो हो.
कसं काय कोणावर पळालाच काय?
आज ते चित्रीच्या वॉन्टेडवर.
चित्रीच्या वॉन्टेड. त्या दिवशी साम्राज्यावर पण पळाला ना?
हो हो.
त्या दिवशी किती नंबर झाला?
त्या दिवशी पाच झाला.
पाच झाला, भारी पळाला ना. चालू सीझनला आता गुलाल चालूच आहे कंटिन्यू वादळचं.
चालूच आहे, चालूच आहे कंटिन्यू.
आता कसं काय पुसेगावचं काय नियोजन आहे, कसं काय तरी?
हाय, पुसेगावला चांगलं नियोजन केलं.
आता डायरेक्ट पुसेगावला दिसेल का कसं काय
हो, पुसेगावला डायरेक्ट.
नियोजन चांगलं होतं ना? आता आजचं कसं काय नियोजन झालं, कधी केलं होतं काय?
आजचं रात्री झालं नऊ वाजता.
हा, किती वेळ गटात पाहिली?
हो हो. नवव्या.
नव्या. ड्रायव्हर कोणाचं आपलं?
सनी ड्रायव्हर.
पहिल्यापासून ड्रायव्हर असतात.
हो, सनी ड्रायव्हरला बैल पळतो चांगला.
होय ना. मानगरकरांचं वादळ आता चालू सीझन ह्या महिन्यात किती घेऊ गुलाल?
या महिन्याला महिन्यात जवळजवळ सात आठ गोल झाली.
कंटिन्यू जाईल तिथं आहेच आहे ना बैल फायनलला.
हो हो, जाईल.
आणि नेहमी नवीन पायऱ्यात असं काय
हो, नवीन पायऱ्यात काय फिक्स पायरा नाही असं काय.
पैर होईल तसं आहे ना. शेट कधी देत काय मुंबईचं?
शेट पुसेगावला येणार आहेत.
होय, कसं आधीच झालं नियोजन?
हो, परवा दिवशी झाले.
होय, चांगल्या पायऱ्यात दिसला आहे ना.
हो, चांगल्या पायऱ्यात बैल.
शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
जीवन ड्रायव्हरने नामकरांचा सुंदर आलाय.
हा, नाही पळाले.
पाहिली गाडी? कुठल्या गटात आहे काय?
एकोणपन्नास मध्ये पळवणार आहे ते असं सांगितलंय, बघू.
ड्रायव्हरने सगळे नियोजन केले.
हो, ड्रायव्हरकडे.
किती वाजता निघालं काय?
सकाळी आम्ही आठला निघालो घरनं, आता पोचलो, एक अर्धा एक तास झाला.
हा, होय का?
हो,
ड्रायव्हर काय पुसेगावचं कसं काय नियोजन सुंदर चांगलंच असेल आहे ना?
आता चांगलंच असणार नियोजन, मोठं मैदान आहे म्हणल्यावर.
हा, चाल चाल, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, आम्ही गिरीवरनं.
कुठून आलाय? गिरवी गिरवीकरांचा
हा, गिरवीकरांचा माऊली आहे.
माऊली. कसं काय पाहिजे गाडी, किती वेळ गटात काय?
प एक नंबर गटात पळाली.
अरे एकच नंबर आलेला, एकच नंबर होता का?
हा
अं, पळायला चांगली लागली ना?
हा, लागली की.
चांगली पळाली आहे का ना गाडी? कोण कोण होतं पायरा?
हा, चांगली पळाली. पैरा पा पाखऱ्या होता,
कुठलं?
शेवळ्याबाचा पाखऱ्या.
शेवळाबांचा पकड्या होय.
हम्म.
ओके ओके ओके, चांगलं नियोजन. कसं काय नियोजन झालं होतं काय?
हा, चालतं नियोजन पहिलं.
हा,
बैल आमचं वासर चांगलं पळतं त्यामुळं.
म्हणजे आधीच झालं होतं नियोजन.
हा, आधी झालं.
पुसेगावचं कसं नियोजन आता? पुसेगावचं मोठं मैदान आहे.
पुसेगावचं बी करायचं चांगलं नियोजन.
अं, झालंय का नाही?
नाही करायचंय.
आता डायरेक्ट काय पुसेगावलाच पळणार का कसं?
हा, आता डायरेक्ट पुसेगावलाच.
सगळ्यांचं लक्ष असं आहे ना मैदानाकडे.
हा, मैदानात सगळ्यात लक्ष.
आजचं पण मैदान मोठं आहे, नऊ बारा.
हा, मोठा आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बावीस अकरा सोन्या पण गटपास झालाय मित्रांनो. बघा सोन्या.